आज प्रामुख्याने उपस्थित उल्लेख करावा लागतो डॉक्टर संतोष कुमार कोरपे यांचा. अकोला जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे संचालक म्हणून ज्या यशस्वी त्यांनी कारभार केला आहे, निश्चितपणे निश्चितपणे त्यांच्यासारखं नेतृत्व हे फार कमी लोकांमध्ये. डॉक्टर साहेबांचे वडील अण्णासाहेब कोरपे हे स्वतः महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील ज्ञानयोगी म्हणून त्यांना ओळखलं गेलं. एका वाक्यात डॉक्टर साहेबांबद्दल सांगायचं झालं तर अकोला जिल्ह्यामध्ये अण्णासाहेब कोरपेंनी जो सहकाराचा यज्ञकुंड प्रज्वलित केला, त्या यज्ञकुंडातील सर्वाधिक तेजस्वी दीपस्तंभ म्हणजे आमचे डॉक्टर कोरपे आहे. आज आपण महिला पुरस्कार सुद्धा देतो आहे विजयाताईंना. खऱ्या अर्थानं जिजामाता कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे फार मोठं आहे. आज तरुण पुरस्कार आपण देतोय धीरज देशमुखांना, काही कारणास्तव ते आले नाही, परंतु खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र कुणाचा महाराष्ट्र तर विलासराव देशमुखांचा महाराष्ट्र आहे. आणि इथं धीरज देशमुखांबद्दल इतकंच म्हणावं लागेल की जोपर्यंत धीरज देशमुखांसारखे तरुण आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करतात आहे तोपर्यंत विलासराव देशमुखांचे विचार अधिकाधिक व्यापक या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे होतील. मित्रो, मी फार वेळ घेणार नाही. शेवटी दोनच ॲज अ बँकर म्हणून दोन गोष्टींवर मी निश्चितपणे लक्षात घेईन. आदरणीय मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करीन की सर, आपल्या राज्यामध्ये छोट्या अर्बन बँक आहेत, त्या टेक्नॉलॉजीवर खर्च करताना त्यांच्या काही मर्यादा आहेत आणि सायबर सिक्युरिटीचा प्रश्न हा निश्चितपणे आज खूप मोठा प्रश्न आहे. केंद्र सरकारचं जे जे स्वप्न आहे अम्ब्रेला ऑर्गनायझेशनचं, त्याच्या त्याचा पाठपुरवठा करून आपण या छोट्या अर्बन बँकांना एम महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचं एम कॉस किंवा अम्ब्रेला ऑर्गनायझेशनशी जर जोडू शकलो तर या बँका निश्चितपणे अत्यंत सेफ होऊन जातील. आणि दुसरा मला इथं मुद्दा मांडण्याचा आहे की सध्याचा काळ हे आधुनिकतेचा काळ आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सी आपल्या बँकिंगमध्ये सुद्धा येते. मी दोन तासाचं प्रेझेंटेशन गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघितलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सी ही आपल्या कोऑपरेटिव्ह बँकांसाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे. माझी विनंती आहे की आपण सर्व लोकांनी परत गेल्यानंतर निश्चितपणे या विषयाचा सुद्धा कुठे ना कुठेतरी अभ्यास निश्चितपणे करावा. आजचं हे व्यासपीठ काही साधं व्यासपीठ नाही आहे. आज पंकज भोयर साहेब आहेत, सूर्यवंशी साहेब आहेत. खऱ्या अर्थानं भोयर सरांशी माझा थोडासा जवळचा संबंध आहे. त्यांचं वागणं, त्यांच्या आपुलकीचं व्यवहार, आज मी निश्चितपणे ते मंत्री महोदय आहेत, पण एक दिवस त्यांच्या एकंदर कार्यशैलीबद्दल बघता एक दिवस या महाराष्ट्रातील प्रमुख दोन तीन आवाजांमध्ये डॉक्टर भोयरचं नाव निश्चितपणे होईल.
यात कुठेही दुमत नाही. मित्र, मी फार वेळ घेणार नाही. काही दिवसांच्या आधी जैन मुनींची सुंदर कविता लिहून आली होती तरुण भारतला, तेवढी मी इथे वाचतो आणि इथेच थांबतो. ती कविता अशी होती, मैं सुनाता हूं आपको एक कथा, इसे साहस कहे या व्यथा. मैं सुनाता हूं आपको एक कथा, इसे साहस कहे कि या व्यथा. तालाब के किनारे में लगी आग, सब तरफ मची अफरा तफरी और भागम भाग. किसी ने आग पर पानी डाला, किसी ने आग में गिरे लोगों को बाहर निकाला. सबने किया वो जो था जिसकी पहुंच में. एक चिड़िया भी डाल रही थी पानी अपनी चोंच में. वो देख उसी पेड़ पर रहने वाले कौवे ने कहा, बहन तू तो सुई की नोक से समस्या का ताला खोल रही है और पत्तों के बाद से पहाड़ तोड़ रही है. तेरी चोंच में जितना पानी आएगा उससे तो आपका एक शोला भी नहीं बुझ पाएगा. तब चिड़िया ने दिया जवाब एकदम लाजवाब. वो बोली, भाई तेरा कहना मैं मानती हूँ, चोंच में मेरे पानी की क्षमता भी जानती हूँ, पर केवल इतना जानती हूँ कि जब भी इस घटना का इतिहास लिखा जाएगा तब मेरा नाम आग लगाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में लिखा जाएगा, आग बुझाने वालों में. मित्रो, आपण सर्व सहकार क्षेत्रातील लोक जीवनाच्या चांगल्या कामामध्ये निश्चितपणे यशस्वी हो असा आशावाद इथं व्यक्त करतो. तुम्ही सर्व असोसिएशनच्या विनंतीला मान देऊन इथं आलात, आपल्या सर्वांचं स्वागत करून इथंच थांबतो. जय हिंद.